नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. रोटी आणि पंजाबी छोले मसाला हा कुणाला आवडत नाही. अगदी बघताक्षणी सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतं. बाहेर कधी आपण फिरायला गेलो आणि ढाब्यावरती जेवणाची वेळ आली तर आपल्या तोंडामध्ये पटकन छोले मसाला आणि रोटी हे नाव अगदी सहज येतं. ही छोले मसाला रोटी आपल्याला घरी कशी बनवायची ही रेसिपी आज बघणार आहे. सणसूदसुद्धा चालू झालेले, अशा वेळेस आपल्या घरी पाहुणे येत असतात, छोटीशी पार्टी असते आणि अशा वेळेस आपल्याला पटकन असं काहीतरी ढाबा स्टाईल सगळ्यांच्या आवडीचं बनवायचं असतं, तर हा उत्तम पर्याय म्हणून सुद्धा आपण इथे बनवू शकतो. तर चला, कोणताही वेळ न घालवता पटकन आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. सगळ्यात पहिलं आपण इथे रोटीसाठी पीठ मळून घेणार आहे. गव्हाच्या पिठाचा वापर करून आज आपण रोटी इथे बनवून घेणार आहे. इथे मी 2 वाट्या गव्हाचं पीठ आणि 2 वाट्या मैदा घेऊन आपल्याला हे दोन्ही पीठं एकत्र चाळून घ्यायची. अर्धा चमचा यासाठी आपल्याला मीठ घालायचं आहे. त्यानंतर ना 1 चमचा पिठी साखर घालायची आहे. अर्धा चमच्यापेक्षा कमी आपल्याला बेकिंग पावडर आणि जितके आपण बेकिंग पावडर यामध्ये घालणार आहे तितका सोडा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. साधारणतः 2 चिमूटभर आपल्याला सोडा आणि 2 चिमूटभर आपल्याला बेकिंग पावडर यामध्ये घालायची. हे सगळं पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर ना एक मोठा चमचा आपल्याला तेल घालून तेल पिठामध्ये चांगले व्यवस्थित चोळून घ्यायचं. आता तंदूर रोटी म्हटलं की यामध्ये दही हे आवर्जून घातलं जातं. तर एक छोटे वाटी म्हणजे पोहे खायचा जो चमचा असतो ते 4 चमचे असे मी घट्टसर इथे दही घेतलेले. दही घातल्यामुळे काय होतं, आपण यामध्ये सोडा आणि बेकिंग पावडर घातलेली, दह्यामुळं पीठ आपलं परमिटेशन व्हायला मदत होते आणि पीठ हलकं होतं, थोडंसं फुगलं जातं आणि त्यामुळे आपली रोटी कडक न होता आतून एकदम सॉफ्ट अशी खुसखुशीत होते आणि बाहेरून तिला असा कुरकुरीतपणा येतो. इथे आपल्याला पीठ मळताना थोडंसं कोमट पाणी करायचं आणि कोमट पाण्यामध्ये हे पीठ आपल्याला इथे मळून घ्यायचं. रोटीचं पीठ जास्त घट्ट अजिबात मळायचं नाही किंवा कडकसुद्धा मळायचं नाही, तर नेहमीच्या चपातीपेक्षा थोडंसं ते आपल्याला सैलसर इथे मळून घ्यायचं. जसं आपण पुरणपोळीला पीठ मळतो सैलसर, तसंच आपल्याला हे पीठ इथे मळून घ्यायचं आहे, कारण आपण यामध्ये सोडा आणि बेकिंग पावडर घातल्यामुळे पीठ इथे ॲक्टिव्ह होतं. पीठ आपण मळून घेतलेले आणि तेल लावून आपण झाकून घालून साईडला ठेवणार आहे.
तोपर्यंत आपण इथे छोले मसाला बनवून घेणार आहे. रात्रीचेच मी इथे छोले भिजत घातले होते. कडधान्य कोणतेही असू, हे रात्रीचे भिजत घालायचे म्हणजे दुसऱ्या दिवशी आपल्याला करायला ते व्यवस्थित सोपं पडतं आणि ते चांगले भिजले जातात. खडा मसाला आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा. छोले कुकरमध्ये घालून घेतलेले खडा मसाला घालायचा आहे. हळद, मीठ आणि 1 चमचा तेल घालून आपल्याला छोले इथे उकडून घ्यायचे. ही प्रोसेस तुम्ही छोल्यांसाठी वापरली तर छोले खायलासुद्धा एकदम चवीला छान लागतात आणि मऊसूत शिजतात. आता आपल्याला इथे ग्रेव्ही बनवून घेण्यासाठी 2 टोमॅटो, 2 कांदे, 10-15 काजू घेतलेले, त्यानंतर 2 बेडगी मिरची, आलं लसूण आणि हिरव्या मिरच्या मी इथे 3 घेऊन कढईमध्ये पाणी घालून आपल्याला हा मसाला इथे शिजवून घ्यायचा. कधी कधी काय होतं की आपण काही जण कच्चाच मसाला वापरतात, असा शिजवून घेत नाही. पण शिजवून घेतल्यामुळे काय होतं ना, ग्रेव्हीला एक वेगळी चव येते आणि ग्रेव्ही घट्टसर होते. मसाला आपण इथे शिजवून घेतलेला आहे, एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आणि थंड झाल्याच्या नंतरच हा मसाला आपल्याला इथे मिक्सरला बारीक अशी आपल्याला याची ग्रेव्ही करून घ्यायची. इथे आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, तर पाणी न घालताच आपल्याला हे व्यवस्थित वाटण इथे वाटून घेतलेलं आहे. कलर तुम्ही इथे बघू शकताय, बेडगी मिरची घातल्यामुळे ग्रेव्हीला कलर खूप छान आलेला आहे. एक मोठी वाटी साधारणतः 2 कांदे मी बारीक चिरून घेतलेले. मसाले आपल्याला इथे लागणार आहे लाल तिखट, गरम मसाला, कांदा लसूण मसाला, लाल तिखट आपल्याला इथे घालायचे, हळद, हिंग आणि एक मोठा चमचा छोले मसाला आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा. छोले मसाला बनवताना शक्यतो गरम मसाल्याचा वापर आपल्याला यामध्ये आवर्जून करायचा. मसाला आपण काढून घेतलेला आहे, कोणकोणते मसाले आपण यामध्ये घालणार आहे ते सुद्धा पाहिलेले आहे आणि किती प्रमाणात घेतलेले ते सुद्धा इथे दाखवलेले आहे. एक मोठी पळीभर तेल घालून तेल गरम झालं की त्यामध्ये जिरी घालून घ्यायची. जिरी थोडीशी तडतडली की बारीक चिरून घेतलेला कांदा घालून कांदा आपल्याला तेलामध्ये चांगला शिजून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघितलं असेल कांदा जास्त लालसर होईपर्यंत मी तळून घेतलेला नाही, तर फक्त मी तो तेलामध्ये शिजून घेतलेला आहे. त्यानंतर घेतलेला मसाला आणि केलेली ग्रेव्ही यामध्ये घालून व्यवस्थित आपल्याला इथे हलवून घ्यायची आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी यामध्ये घालायचं, कारण मसाला शिजण्यासाठी आपण ह्या पाण्याचा वापर इथे करतो. पाणी घातल्यामुळे मसाला थोडासा ओला होतो आणि मग तो तेल सुटेपर्यंत चांगला परतला जातो. आता इथे आपण मसाला परतायला ठेवलेला आहे, तोपर्यंत छोले आपण इथे बघूया.
छोले शिजवताना ना छोल्यांची पहिली 2 शिट्ट्या झाल्या की गॅस बारीक करायचा, मीडियम गॅसवरती साधारणतः 15 मिनटं छोले इथे शिजून घ्यायचे. छोले अगदी तुमचे मऊसूत पुरणासारखे शिजले जाईल. इथे तुम्ही बघू शकताय ग्रेव्हीला छान तेल सुटलेलं आहे, मसाला चांगला कलर धरलेला आहे, कलर आलेला आहे आणि अगदीच असा झाकण काढता क्षणी लगेच वास सुटलेला आहे. मसाला छान तेल सुटेपर्यंत आपण इथे परतून घेतलेला आहे. त्यानंतर ना शिजून घेतलेले छोले आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे. आता तुम्हाला इथे छोले मसाला किती घट्ट पाहिजे किंवा किती पातळ पाहिजे तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये पाण्याचं प्रमाण ना कमी जास्त करू शकता. सगळ्यात शेवटी चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि छोल्यांना एक खळखळून अशी उकळी घ्यायची. उकळी आल्याच्या नंतर ना आपल्याला छोले असेच 10 मिनटं बारीक गॅसवरती उकळते ठेवायचे. बघू शकता छान असा घट्टसरपणा आलेला आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे वरती तरीसुद्धा आलेली आहे, कलर मस्त आलेला आहे. इथे आपण तडका घालून घेणार आहे. आता तुम्हाला जर इथे तडका नसेल घालायचा तर नाही घातला तरी काही हरकत नाही, कारण छोल्यांना कलर खूप छान आलेला आहे. तरी आपण इथे तुपाचा तडका घालून घेणार आहे. 2 चमचे तूप इथे वितळले की त्यामध्ये आपल्याला जिरे घालायची, आल्याचे असे उभे मी पातळ काप करून घेतलेले आणि थोडंसं लाल तिखट घालून हा तडका आपल्याला छोलेमध्ये घालून व्यवस्थित हलवून घ्यायचा. छान असा आपला पंजाबी छोले मसाला इथे बनवून तयार झालेला आहे. छोले मसाला तयार झालेला आहे. त्यानंतर आपण छोले मसाल्याबरोबर खाण्यासाठी रोटी बनवून घेणार आहे. छोले मसाल्याबरोबर खाण्यासाठी भटुरेसुद्धा बनवले जातात, पण आज आपण इथे मिक्स पिठाची चांगली हलकी फुलकी रोटी बनवून घेणार आहे. पीठ छान असं आपलं परमिटेशन झालेलं आहे, हलकं फुलकं झालेलं आहे. आता इथे रोटी लाटताना पिठीचं प्रमाण जे आहे ना ते अगदी कमी वापरायचं आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे रोटी इथे पातळ लाटून घ्यायची. नान आणि फुलके यामध्ये फरक असतो. नान हे जाड असतात, फुलके रोटी ही पातळ असते. आपण नेहमीची चपाती बनवतो अगदी तशीच असते, फक्त साईजला रोटी ही छोटी असते. चपाती इतकी ती मोठी लाटली जात नाही, तर छोटी छोटी अशी बनवली जातात. आता इथे माझ्याकडे लोखंडाचा तवा नाही आहे, त्यामुळे मी अल्युमिनियमचा जाड जो तवा असतो जाड बुडाचा तो इथे ठेवलेला आहे. तुमच्याकडे जर लोखंडी तवा असेल तर लोखंडी तव्यावरती ही रोटी तुम्ही इथे बनवून घेऊ शकता. तव्याला आपल्या दांडा नसल्यामुळे मी ही रोटी गॅसवरती भाजते. तुमच्या तव्याला जर दांडा असेल तर तुम्ही रोटीला खालच्या साईडने पाणी लावून तव्याला व्यवस्थित चिटकली की उलटा करून तुम्ही गॅसवरती सुद्धा भाजू शकता. पण तसं नसेल तर तुम्ही या पद्धतीने तव्यावरती रोटी बनवू शकता. छान लागते, व्यवस्थित फुलली जाते, व्यवस्थित भाजलीसुद्धा जाते आणि अजिबात तिला असं काही वेगळी चव नसते. जशी रोटीची चव असते अगदी त्याच पद्धतीने ही रोटीची चव असते. तर तव्यावरती आज आपण ही रोटी इथे बनवून घेतलेली बघू शकता. छान अशी रोटी आपली फुलतीये, फुगतीये मस्त आणि अजिबात एवढ्या काळपट झालेल्या नाही, जळालेल्या नाही. रोट्या जास्त जळाल्या तर कडवट लागतात हे लक्षात ठेवा तुम्ही. त्यामुळे रोटी शक्यतो आपल्याला फारशी अशी जाळायची नाही आहे. तर इथे आपल्या रोट्या बनवून तयार झालेल्या आहेत. गरम असतानाच तुम्ही बटर किंवा तूप तुमच्या आवडीनुसार रोटीला लावून घेऊ शकताय. रोटी तुम्ही इथे बघू शकताय किती छान झालेली, मस्त अशी खुसखुशीत कुरकुरीत वरण झालेली आणि खाताना मात्र एकदम सॉफ्ट आणि मऊ लागते. छोले मसाला ठेवून घेतलेला आहे, तोंडी लावायला कांदा आणि इथे बघू शकताय रोटी आपली किती मऊ लुसलुशीत झालेली. रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक.